निधड्या छाती वरती खाव झेल तो आम्ही सोन सळी आकाशाला गवसणी घाल तो निधड्या छाती वरती भाव झेल तो आम्ही सोन आकाशाला गवसणी घालतो आम्ही इतिहासाचा पानावर

श्लोक अहिल्या देवी होळकर यांच्या चरणी कोटी कोटी वंदन त्यांच्या स्मृतीला आणि त्यांच्या कर्तृत्वाला त्रिवार वंदन या ठिकाणी मी करतो आणि आज श्रीक्षेत्र चोंडी हे मराठी संस्कृतीचं माहेरघर आहे गेली तीनशे वर्ष हे मंदिर जागृत देवस्थानासारखं महाराष्ट्र धर्माच्या पाठीशी उभा आहे महाराष्ट्राचा अभिमान म्हणजे देवी हिंदुत्वाचा हुंकार म्हणजे देवी लोकशाहीचा आविष्कार म्हणजे देवी शौर्याची तळपती संशेर म्हणजे देवी सत्याचा मंत्र आणि विकासाचे तंत्र म्हणजे देवी आणि आज याच मातीची त्रिशताब्दी जयंती आपण उत्सव या ठिकाणी साजरा करतो आहे हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे